नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण पोलीस भरतीच्या दोन हजार तेवीसच्या झालेल्या प्रश्नपत्रिका बघतोय, त्यामधले मराठी आणि जीके चे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये बघायचे. दुसरा मुद्दा राहिला गणित आणि बुद्धिमत्तेचा. आपण त्याची सुद्धा सिरीज सुरू केलेली आहे Abhyas Katta ॲपवर. पोलीस भरतीच्या खाकी बॅचमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्तेचे सुद्धा झालेले प्रश्न त्या ठिकाणी आपण घेतोय. तुम्ही ॲपवर जा, तिथे शोधा Abhyas Katta ॲपवर तुम्हाला सगळे जुने सेशन प्लस बेसिक लेक्चर्स सगळे भेटतील. गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो किंवा कोणते वायू असतात असं म्हटलंय. गोबर gas methane plus C O two, butane plus C O two, methane plus butane, butane plus isobutane. बघा गोबर गॅसमध्ये असलेले वायू तुम्हाला विचारलेले आहे. पहिला मुद्दा मिथेन असलाच पाहिजे, मिथेन असलाच पाहिजे म्हणजे ब आणि क ड तर चुकलं. मग सीओ टू की ब्युटेन, मिथेन सोबत कार्बन डायऑक्साईड गोबर गॅसमध्ये कोणता हा कोळशाचा प्रकार आहे असं विचारलं. बघा लिग्नाइट, ब्युटिमिनस, पीट, सर्व. आता याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण जे आहे ना त्याच्यानुसार उतरता क्रम चढता क्रम सुद्धा तुम्हाला विचारला गेलेला आहे. मी तुम्हाला एक अँबिलिपी नावाचं एक शॉर्टकट सुद्धा सांगितलं होतं, बरोबर आहे. अँबिलिपी किती जणांच्या लक्षात आहे? इथे लिग्नाइट सगळ्यात महत्वाचं म्हणजे ॲ म्हणजे काय सांगा मला, अँथ्रोसाइट, नंतर दोन नंबर ब्युटिमिनस, तीन नंबरला लिग्नाइट आणि चार नंबरला पीट, असं ते कार्बनच्या उतरत्या याने तो क्रम आहे. ओपेक कशाची संस्था आहे? आता ओपेकचा फुल फॉर्म तुम्हाला माहिती आहे का? माहित पाहिजे. कुठे ती संस्था? मी क्रमिक पुस्तकाची तुमची स्टेट बोर्डची लेक्चर घेतोय ना, त्याच्यामध्ये या सगळ्या बाबींचा उल्लेख आहे. ते लेक्चर बघत असाल तर तुमचे उत्तर चुकत नाही. खनिज तेल, गुन्हेगारी रोखणे, लहान मुलांचं आरोग्य, आंतरराष्ट्रीय व्यापार, ओपेक. बघा अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे खनिज तेला संदर्भातल्या. आता या संस्थेमध्ये एकूण किती देश आहेत मग ओपेक या संघटनेमध्ये, ते मला सांगा जरा. शोधा जा, अरे थोडस गुगलला सर्च करत जा, त्याच्या नोट्स काढत जा. तुमचं काम काय माहिती का, ज्याला खरोखर अभ्यास करायचा, पोलीस बनायचं का, त्यासाठी सांगतोय मी. हे माझं वेगळं आहे, तुम्हाला मी एक गृहपाठ म्हणून तुम्ही समजा. तुम्ही एक प्रश्न वाचला का, ओपेक ही संस्था कशा संदर्भात काम करते, लगेच गुगलवर जायचं, ओपेक सर्च करायचं, ओपेक संदर्भातलं आहे ना एक पाच ओळीमध्ये शॉर्टमध्ये नोट्स काढून टाकायचे की स्थापना कधी झाली, तिचं काम काय आहे, तिच्यामध्ये कोणते सदस्य आहे, ते काय करतात, तिची थोडीशी इतिहास तिचा काय आहे. नोट्स तयार झाल्या तुमच्या मित्रांनो. ते जेव्हा कराल तुम्ही मग तुम्ही बाप माणूस बनतात, तुम्हाला कोणाची ताकद नाही तुम्हाला रोखण्याची. हे जेव्हा तुम्ही करायला लागेल ना, एका एका प्रश्नाचा चुरा करा. तुम्हाला मी सांगितलं पंधरा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण, मग तुम्ही वित्त आयोग शोधायचं, सध्या कोणता वित्त आयोग चालू आहे, मग ते वित्त आयोगाच्या शिफारशी काय आहेत, त्याच्यानुसार महाराष्ट्राला किती वाटा भेटतोय, सगळ्यात जास्त कोणत्या राज्याला वाटा, हे तुम्ही करायला किती जण करतात बरं असं मला सांगा.
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय, फक्त आपण हे प्रश्न फक्त तुम्हाला दिशा दाखवता येत रे, तुम्हाला याच्या डिटेलमध्ये जायचं, तुम्हाला बघायचं आहे N K Singh, Y V Reddy, Vijay Kelkar, C Rangarajan हे चार जण चार वेगवेगळ्या वित्त आयोगाचे अध्यक्ष राहिले. कोणते कोणत्या वित्त आयोग वाचा. मी तुम्हाला म्हणत नाही पाठ करा म्हणत नाही, घोकू पोपट बना म्हणत नाहीये. तुम्ही वाचत राहिलात आपोआप हुशार होत जाल तुम्ही, तुम्हाला पाठांतर करायचं नाहीये. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, एन के सिंग हे या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. भाबर तराई हा भूप्रदेश कशाच्या कार्यामुळे तयार होतो असं म्हटलंय? नदी, वारा, भूकंप, ज्वालामुखी. मित्रांनो भाबर तराई कशामुळे? सरळ नदीच्या मुळे तयार होणारे हे भूप्रदेश आहेत. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही नाशिक जिल्ह्याच्या सीमेला लागून नाही असं म्हटलंय? पालघर, नंदुरबार, ठाणे, जळगाव. नाशिकला लागून नसलेली सीमा बघा, एकतीस नंबरचा प्रश्न आहे. पालघर, ठाणे, जळगाव यांची सीमा नाशिकला लागून आहे. बघा पालघरची आहे, ठाण्याची आहे, जळगावची आहे, नंदुरबारची नाही, नंदुरबारची नाही. मित्रांनो हा नाशिक जिल्ह्याचा पेपर आहे पोलीस भरतीचा, त्याच्यामुळे मग ते नाशिकचं विचारलं. भारतातलं सर्वात पूर्वीकडचं राज्य कोणतं? हे पुस्तक मी सध्या वाचतोय, पंच्याहत्तर सोनेरी पानं नावाचं पुस्तक मी वाचतोय. कोणी बघितलंय, कोणी पाहिलं, पुस्तकाबद्दल ऐकलंय? अविनाश धर्माधिकारी सरांचं पुस्तक आहे, पाचशे पानांचं पुस्तक आहे बघा. एवढं भारी दिलंय नाही सगळं ते पूर्वेकडच्या राज्यांचा इतिहास वगैरे खूप सारं दिलंय. पंच्याहत्तर म्हणजे मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये घडलेल्या पंच्याहत्तर महत्वाच्या घटना भारताच्या बाबतीतल्या. पाचशे पानांचं पुस्तक आहे, ते मी वाचतोय, मी ऑनलाईन बोलवलोय. असं वाचलं ना यार भारी वाटतं, मज्जा येते. तुम्ही वाचत राहा. सर्वात पूर्वेकडचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. मग या अरुणाचल प्रदेशची हिस्ट्री काय आहे, मेघालय, नागालँड, मणिपूर याचा इतिहास माहीत असला ना मग सध्याचं मणिपूर का जळतंय ते आम्हाला कळतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. पण कुठे म्हणतायत? महाड, मानगाव, येवला की नागपूर? हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. मित्रांनो येवला या ठिकाणी ते म्हणतायत. निष्काम कर्ममेट कर्ममठ ही संस्था कोणी स्थापन केली? कर्मवीर भाऊराव पाटील, आचार्य विनोबा भावे, महर्षी धोंडो केशव कर्वे, वीरा शिंदे. निष्काम कर्ममठ. मित्रांनो महर्षी धोंडो केशव कर्वे. आता इथे तुम्हाला बघा कर्वे आले ना, मग महर्षी कर्वेंच्या सगळ्या संस्था, महर्षी कर्वे यांनी महिलांविषयी केलेलं कार्य, त्यांनी त्यांना मिळालेले पुरस्कार, हे सगळं तुम्हाला माहित असलं पाहिजे. हे करत असाल तर तुम्ही समजायचं की आपण योग्य दिशेने चाललो. फक्त हे प्रश्नपत्रिका वाचून तुमचं तुम्ही पोलीस होणार नाही, आता सांगतो. हे फक्त रूट आहे, तुम्हाला रूट देतोय मी की या दिशेने जायचंय, मग त्या दिशेने किती पळायचंय ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही किती डीपमध्ये जाऊन स्टडी करतात ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि फक्त ठोकळे वाचून पोट भरत नसतात. तुम्हाला मी घेतला एक ठोकळा सर, पोलीस भरती मार्गदर्शक घेतलं एक पुस्तक पाचशे पानाचं, त्याने भरत नाही पोट. तुला इतिहासाचं एक स्वतंत्र पुस्तक वाचावं लागेल, भूगोलाचं पुस्तक वाचावं लागेल, नागरिक शास्त्राचं वाचावं लागेल, राज्यघटनेचं वाचावं लागेल, विज्ञानाचं वाचावं लागेल.
चालू घडामोडीचे दर महिन्याचे मासिक वाचावे लागतील, मग बघू कोण तुम्हाला रोखतोय ते. माझं हे मार्गदर्शन आहे, ज्यांना पटतंय ते वर्दीवाले पोरं आहे. बघा, जहालवादी आणि मवाळ मवाळवादी फूट एकोणीसशे सातची, मग एकत्र कधी आले? ते पुढचं लखनौ अधिवेशन कधीच ते सांगा सांगायला पाहिजे. इथे इथे अध्यक्ष कोण होते अधिवेशनामध्ये, काय झालं होतं, लय भारी लपडा आपल्या भाषेत. <laughs> जबरदस्त कथा आहे ती. लोकमान्य टिळक, रासबिहारी बोस, बऱ्याच गोष्टी आहेत. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? अलाहाबाद, लखनौ, वाराणसी, गोरखपूर. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ आहे. शिशे या धातूची रासायनिक संज्ञा काय? P N, P B, P D, L D. शिशे शिशे रासायनिक संज्ञा तुम्हाला विचारले मित्रांनो, पी बी आपण त्याला म्हणतो. शिशेची रासायनिक संज्ञा. जैन धर्मामध्ये एकूण किती तीर्थंकर आहेत? बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. अडतीस नंबरचा प्रश्न आहे. जैन धर्म चोवीस तीर्थंकर एकूण. सोनेरी क्रांती कशाशी संबंधित आहे? प्रश्न भारी आहे. मासे, फळे, अंडी, मसाले. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. सोनेरी म्हटलंय, सोनेरी मित्रांनो फळासंदर्भातली क्रांती, सोनेरी क्रांती. फॉरवर्ड ब्लॉक स्थापना कोणी केली? तुम्हाला काल एक प्रश्न कशात आला रे, आपण कशात बघितला? त्या फॉरवर्ड ब्लॉकचे महाराष्ट्रातील शाखेचे अध्यक्ष कोण होते असा एक प्रश्न मी तुम्हाला टाकला होता. किती जणांना माहिती मला सांगा बरं. महाराष्ट्रातले प्रमुख म्हणूया आपण त्यांना. हा, कोणाचं हे? सुभाषचंद्र बोसांचं. कधी स्थापन झालं फॉरवर्ड ब्लॉक तुम्हाला व्यवस्थित माहित पाहिजे. एक जीबी म्हणजे किती एमबी? बघा संगणकावर पुन्हा एक प्रश्न आहे. पाचशे बारा एमबी, दोन हजार अठ्ठेचाळीस एमबी, एक हजार चोवीस एमबी, दोनशे पन्नास एमबी. एक जीबी म्हणजे किती एमबी? एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, एक हजार चोवीस एमबी. राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत, बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यामध्ये सर्वप्रथम मांडली? मी जे पुस्तक वाचतो ना पंच्याहत्तर सोनेरी पानं, मी याच्या आधी सहा सोनेरी पानं सुद्धा वाचले. कोणाचे माहिती सहा सोनेरी पानं? मला सांगा बरं जरा, तुमच्यातले काही दर्दी पोरं असतील तर. आणि वाचा, वाचाल ना तर मोठे माणसं बनाल. जोपर्यंत वाचत नाही ना तोपर्यंत चिल्लर बनून राहाल. मला चिल्लर लोक नकोय. तर हे पंच्याहत्तर सोनेरी पानामध्ये का एक पान याच्यावर आहे, कशावर माहिती? केशवानंद भारती खटल्यावर. एक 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 पान म्हणजे एक प्रकरण, एक चार पाच पानांचं. तो खटला किती महत्वाचा असेल लक्षात घ्या. तो खटला कधीचा आहे, त्याच्यात काय झालं होतं, सगळं सगळं मी आता इथे ते मांडत नाही, कारण तुम्ही पोलीस भरतीवाले पोरं आहे, त्याच्यामुळे जास्त डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगत नाही, ते तुम्हाला ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी वाचा. समान नागरिक कायदा घटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये उल्लेख आहे? समान नागरिक कायदा हे तेव्हाच चाललं होतं. हिंदू कोड बिल, डॉक्टर आंबेडकरांनी तर यासाठी राजीनामा दिला आपल्या मंत्रिपदाचा. म्हणजे तेव्हाचे मी ते लालबहादूर शास्त्रींवरचं एक प्रकरण वाचलं. अरे एक रेल्वेचा साधा अपघात झाला, ते एवढे महान होते की त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला. आज काही मंत्री असे आपल्याकडे इतके म्हणजे काय म्हणतात बिनलाजी झालेले, ते म्हणजे त्यांना लोक म्हटले राजीनामा द्या, स्वतः त्यांना सरकारचं पटत नाही, सगळं घटनाविरुद्ध करून ते राजीनामा देत नाही. इतकं म्हणजे सध्याचं गलिच्छ राजकारण आपल्याला दिसतंय. म्हणजे खूप बदल सध्या आपण बघतोय. चौवेचाळीस मध्ये दिसतंय. कोण संविधान मसुदा समितीचे सदस्य नव्हते म्हटलंय.
A K Iyer, K M Munshi, doctor Rajendra Prasad, N Madhavrao. मसुदा समितीचे सदस्य कोण नव्हते? फोर्टी फोर नंबरचा प्रश्न बघा. ए के अय्यर होते, के एम मुन्शी होते, एन माधवराव होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद नाही. बेरी बेरी चला, हे लय झालं आता, याचा लय वेळा झालं. हम्म चलो, याचं उत्तर मी देत नाही. ज्याला माहित नाही त्याने जरा थोडंसं स्वतःचा शोध घ्यायचा, थोडं झोपून घ्यायचं दोन तास. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? Rutherford, James Chadwick, J J Thomson, Newton. Electron बघा, इलेक्ट्रॉन जे जे थॉम्सन, तर प्रत्येकाचं माहित पाहिजे. रुदरफोर्डने काय केलं, चॅडविकने काय केलं, न्यूटनने काय केलं, कोणी कसे. मी तुम्हाला अणुचे अणुची संरचना नावाचा एक टॉपिक घेतला, आता लाईव्ह घेतलाय, त्याच्यामध्ये हे सगळं दिलेलं आहे. निल्स बोरने काय केलं, ओके, तेही तुम्हाला ते सगळे प्लम पुडिंग प्रतिमान कोणाचा आहे, कक्षा प्रतिमान कोणाचा आहे, हे सगळं माहिती असलं पाहिजे. दोन हजार तेवीसचा महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचा हे विचारलेला आहे विजेता. आता तुम्हाला लेटेस्ट मधलं बघावं लागेल, सध्याचं बघावं लागेल. पण Abhyas Katta ॲप जर डाउनलोड केलं तर मला वाटतं तुमच्या बऱ्याच गोष्टी सोप्या होतील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही तिथून Abhyas Katta ॲप डाउनलोड करू शकता. खाकीची आता सतरा हजार जागा म्हणतायत, बघू आपण किती येतात, आल्यावर कळेल. पण आम्ही अभ्यास करत राहू, आमच्या हातात जे आहे ते आम्हाला करायचं आहे. Abhyas Katta ॲपवर तुम्ही या ठिकाणी जाऊन हे करू शकता. मानवाधिकार दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मानवाधिकार दिन तीन जानेवारी. आज खरं म्हणजे मी लेक्चर रेकॉर्ड करतोय तेव्हाही एक दिवस आहे, आज एकवीस फेब्रुवारी हा आंतरराष्ट्रीय कोणता दिवस आहे तुम्ही मला सांगा बरं. तीन जानेवारी, चोवीस एप्रिल, दहा डिसेंबर. मानवाधिकार दिन म्हटलं की काय, पण मानवी हक्क दिन, ह्युमन राईट डे म्हणूया आपण त्याला. मित्रांनो दहा दहा डिसेंबरचा आहे तो. कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे असं म्हटलंय? तापी, नर्मदा दोन्ही दोन्ही नाही मित्रांनो. पश्चिम वाहिनी कोणती? तापी आहे आणि नर्मदा सुद्धा आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर, हा प्रश्न सातत्याने येतो, येत राहणार. तुम्ही जेव्हा पेपरला जाल तेव्हा वाचून ठेवायचं, मी सांगत नाही आता सध्या, तुम्ही कधी लेक्चर बघताय त्याच्यावर डिपेंड आहे. काळ्या मातीत मातीत तिफन चालती, कोणाचं गीत? विठ्ठल वाघ, संत बहिणाबाई, शांता शेळके, केशव. काळ्या मातीत मातीत लिहिलं कोणी? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे. किती जणांनी ऐकलं नाही बरं, मला सांगा बरं. ऐका एकदा, युट्यूबला जा ऐका, तर याचं उत्तर आहे तुम्ही द्या. तुम्हाला लयच मास्तर आज आमची परीक्षाच घेतायत, मला वाचणार लोक पाहिजे राव. कवी ग्रेस यांचं पूर्ण नाव काय? बावन्न नंबरचा प्रश्न आहे. माणिक गोडघाटे, दिनकर केळकर, यशवंत पेंढारकर, हरिहर कुल. माणिक गोडघाटे म्हणून म्हणतो आम्ही कवी ग्रेस यांना. कोणत्या पर्यायातील शब्द जोडी विरुद्धार्थी नाही? बघा विरुद्धार्थी कोणते नाही? स्वाधीन, पराधीन, द्वेष, स्नेह, अलग विलग, सत्वर, सावकाश. विरुद्धार्थी जोडी कोणती नाहीये?
स्वाधीनची पराधीन विरुद्धार्थी आहे, द्वेषचं स्नेह विरुद्धार्थी आहे, सत्वरचं सावकाश आहे. अलग विलग हे तर समानार्थी, अलग करा विलग करा, विलगीकरण करणे. दुसरीकडे असलेल्या फायद्याच्या गोष्टीचा आपल्याला उपयोग नसतो. बघा काय याची योग्य म्हण. लंकेत सोन्याच्या विटा, दृष्टी आड सृष्टी, नव्याचे नऊ दिवस, जावे त्यांच्या वंशात तेव्हा काळी. दुसऱ्याकडे फायदा त्याचा आपल्याला काय बाबा, तू तुझ्या घरी मी माझ्या घरी, लंकेत सोन्याचे विटा तुझ्याकडे, हं? मला काय मला काय फरक पडतो. इंटरनेटसाठी योग्य मराठी शब्द बघा, पारिभाषिक शब्दांवर प्रश्न येतात. संकेतस्थळ, गुगल, दूरजाळे, आंतरजाल. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, आंतरजाल आपण त्याला म्हणतोय. काही वाचन करत असे काळ ओळखा. रीती भूतकाळ, साधा वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ. वाचन करत असते, करत असते म्हटल्या माफी असं असते. छप्पन नंबरचा प्रश्न आहे, रीती वर्तमान काळ आहे. सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हे आमुचे तुझ्या पाया. बघा, स्वार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, आज्ञार्थी, काय वाक्य प्रकार कोणता आहे? काय प्रार्थना केली आज्ञार्थीमध्ये जात आहे. यथावकाश मी पोहोचेन, समास ओळखा, अव्ययभाव, तत्पुरुष, बहुव्रीही यापैकी नाही. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, यथावकाश, यथा, प्रति हे जे उपसर्ग आहेत काय म्हणतायत, हे अव्ययभाव. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर. अलंकार ओळखा. एकोणसाठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून, हे जे वाटे आले ना, वाटे वाटे गमे भासे, ऐकले का रे शब्द? हे कोणत्या अलंकारात असतात असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो आणि तो उत्प्रेक्षा अलंकार आहे. मी अलंकारावर दोन चार लेक्चर घेतले, खूप जबरदस्त ते, म्हणजे तुम्ही आवडीने बघतात सुद्धा. पुस्तक या शब्दाचं लिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग. ते पुस्तक, तो पुस्तक, ती पुस्तक, काय म्हणणार? ते पुस्तक म्हणणार, नपुसकलिंग. तिथे काय घडेल मला सांगता येणार नाही. सर्वनामाचा प्रकार बघा, काय प्रश्नार्थक, दर्शक, आत्मवाचक, अनिश्चित. काय अनिश्चित आहे, काय अनिश्चित आहे. किळस, वीट, तिटकारा या भावनांचं वर्णन जिथे केलं असते तिथे कोणता रस तयार होतोय? किळस, वीट, तिटकारा, करुणा, भयानक, शांत, बिभत्स. किळस येतोय, वीट येतोय, तिटकारा येतोय, त्याला मी बिभत्स रस असं म्हणतोय. आमचा स्वरूप आता बरा आहे, विशेष नाम ओळखा. तर व्यक्तीला दिलेलं नाव, काय नाव इथे, कोणाला नाव दिलंय मित्रांनो? स्वरूप नाव आहे त्या मुलाचं. चोर तो चोर नि वर शिरजोर वाक्याचा प्रकार ओळखा. बघा इथे नी म्हटलंय, संयुक्त, प्रश्नार्थी, केवल, उद्गारार्थी, नी आणि.
अशा उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं ते वाक्य कोणतं? मित्रांनो ते संयुक्त वाक्य असतं. सामासिक शब्दाचा विग्रह योग्य नाही. सन्मान, सता समान, ज्ञानामृत, अमृताचे ज्ञान, यथाशक्ती शक्तीप्रमाणे, घर जावई, घराचा जावई. प्रश्न कॅन्सल करावा लागलाय. सगळंच बरोबर आहे, सगळंच बरोबर आहे. प्रश्न कॅन्सल केला. नक्षत्र कोणता नाहीये? रेवती, शततारका, अनुराधा, स्वरा. रेवती नक्षत्र आहे, शततारका नक्षत्र आहे, अनु तुम्हाला मराठीतले सगळे नक्षत्र पाठ करून घ्यायचे. चला शोधा, शोधा, सापडेल. स्वरा हे नाहीये. शुद्ध शब्द उपजीविका कसा लिहायचा? उपजीविका, उपजीविका असा लिहायचा. उपजीविका, जी दीर्घ वीर असो. भ्रमरचा समानार्थी शब्द पल्लव, तरु, मिलिंद, सरोज. मिलिंद म्हणतोय आपण त्याला, काय म्हणतोय? मिलिंद. धनुर्विद्याचा विग्रह करा. धनुविद्या, धनुर्विद्या, धनु. मित्रांनो हा विसर्ग संधी, विसर्ग, धनुविद्या. ज्या वर्णाचा उच्चार हा नाकाद्वारे होतो त्यांना मी काय म्हणतोय? मृदू, उष्म, अनुनासिके, अंतस्थ व्यंजन. नाकातून दोन्ही बाहेर काय म्हणणार त्याला तुम्ही? त्याला तुम्ही अनुनासिके असं म्हणणार. विधूर या शब्दाचा मिळता जुळता शब्द कोणता? विधूर. पत्नीचे निधन झालेला, पतीचे निधन झालेला, बुद्धिमान, कपटी माणूस. मिळता जुळता म्हटल्या विधूर, ज्याच्या पत्नीचं निधन झालं तो विधूर आहे. भोजनानंतर थोडेसे चालायचा जो परिपाटी त्याला आम्ही काय म्हणतो? सप्तपदी पाऊल वाट फिरस्ती शतपावली. भोजनानंतर थोडं चालायचं बरं, लय नाही, शतपावली असं आपण त्याला म्हणतोय. हा दुपारचं भोजन झालंय थोडंसं मध्ये आता डुलकी मारतो मी, त्याला काय म्हणणार मला सांगा बरं. आलाय तो प्रश्न. थोडीशी झोप घेणार आहे. आईने मला कडू औषध दिले. कडू विशेषण कोणते? संख्या, गुण, सर्वनामिक, धातू सध्या. कडू औषध, कडू मित्रांनो गुण विशेषण आहे. अ अधिक ई काय बनतोय? आऊ, आई, ये. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. अ अधिक ई पासून बनतो आहे य. मित्रांनो Abhyas katta ॲप आहे. ग्रामसेवक, पुरवठा निरीक्षक, आरोग्य सेवक, कृषी सेवक, पोलीस, तलाठी, महाडीटी विविध बॅचेस या ठिकाणी तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. Abhyas katta ॲपवर जाऊन तुम्हाला या बॅचेस घेता येतील. मित्रांनो आपण स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच या पुस्तकातून पोलीस भरतीच्या या प्रश्नपत्रिका बघतोय. तुम्ही विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं जे पुस्तक आहे ते कोणत्याही दुकानात जाऊन घेऊ शकतात. निश्चितपणे या पुस्तकाचा तुम्हाला फायदा होईल. दोन हजार तेवीसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका यामध्ये आहे. पंच्याहत्तर प्रश्नपत्रिका, पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच, आधी तो सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच म्हणून होता, आता पंच्याण्णव नवीन काही ऍड केलेले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. चला इथे आपण थांबूया.